दुर्दैवानं यावर्षीही 19 मार्चला मला आणि माझ्या असंख्य मित्रांना अन्नत्याग करावा लागत आहे. दुर्दैव यासाठी की दरवर्षी 19 मार्च आला की उपवास केला पाहिजे अशी काही आमची भूमिका नाही. आमची अशी इच्छा आहे की हा उपवास लवकरात लवकर बंद व्हावा, परंतु सरकार त्याच्याबद्दल योग्य पावलं उचलत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, होत राहत आहेत. त्यामुळं आम्हालाही उपवास करणं भाग पडत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा या वर्षीचा संदर्भ मात्र आणखीन वेगळा आहे. 1947 साली जेव्हा देश स्वतंत्र झाला होता त्यावेळेला असं सांगितलं जायचं की भारत हा कृषीप्रधान देश आहे, कारण 90% लोक हे शेतीवर अवलंबून आहेत. शेती हा मुख्य उत्पन्नाचं साधन होतं असंख्य लोकांचं. पण ज्या वेळेला मी शेतकरी आंदोलनात उतरलो त्यावेळेला म्हणजे 80च्या दशकामध्ये ही संख्या आम्हाला सांगण्यात आली 60 ते 70%. आणि साहेबराव करपे यांची आत्महत्या झाली आणि त्याच्यानंतरचा जो काळ आहे त्या काळामध्ये ही आकडा हा 50 ते 60% सांगितला जायचा. मी अलीकडे गावोगाव फिरतो, प्रत्येक गावामध्ये जाऊन ही चौकशी करतो की तुमच्या गावामध्ये केवळ शेतीवर अवलंबून असणारे किती कुटुंब आहेत. शेतीवर अवलंबून म्हणजे दुसरं उत्पन्नाचं कोणतंही साधन नाही, फक्त शेती हे एकमेव साधन आहे, असे कुटुंब गावामध्ये किती आहे. जे लोक माझा हा व्हिडिओ ऐकताहेत त्यांनीही आपल्या गावामधलं थोडंसं सर्वेक्षण करावं आणि पाहावं की आज अनेक कुटुंबामध्ये कोणी ट्रॅक्टरचा रोजगार करायला लागलाय, कोणी ऑटो रिक्षा चालवायला लागलाय, कोणी टॅक्सी चालवायला लागलाय, कोणी किराणाचं दुकान टाकलेलं आहे, कोणी जॉब करतोय कंपनीमध्ये, कोणी कुठं कोणी कुठे असं गेलेलं आहे. आणि ती मुलं काही चार पैसे आपल्या घरामध्ये देत आहेत. काही लोक पेन्शनचाही पैसा ज्यांच्याकडे येतो असेही आहे शेतीमध्ये. तर ते लोक आपण बाजूला काढा आणि ज्यांच्याकडं उत्पन्नाचं दुसरं कोणतंही साधन नाही, केवळ शेतीवर ज्यांना जगायचं आहे अशांची संख्या काढा, तर तुमच्या असं लक्षात येईल की हा आकडा 10 ते 15% आहे. शहराच्या जवळ आणखीन कमी आहे. शहरापासून जसं दूर जाऊ आपण तसतसा हा आकडा थोडा वाढत जातो.
याचा दुसरा अर्थ काय आहे? याचा दुसरा अर्थ असा आहे की ज्या वेळेला साहेबराव करपेंची आत्महत्या झाली, त्याच्यानंतर एक जी मालिका सुरू झाली, तेव्हापासून असं सांगण्यात आलं की दररोज देशामध्ये 40 ते 50 शेतकरी रोज आत्महत्या करतात. महाराष्ट्राचा आकडा 7 ते 8 शेतकऱ्यांचा आहे रोज आत्महत्याचा. 8 म्हणजे अष्टोप्रहर आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. हा आकडा त्यावेळेला जेवढा होता तेवढाच आजही कायम आहे. म्हणजे काय झालं? म्हणजे असं झालं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रामुख्याने दोन घटक काम करतायत तिथं. एक आहे की तो अत्यल्प भूधारक असला पाहिजे आणि दुसरी अट अशी की त्याच्या घरामध्ये शेतीच्या बाह्य असा पैसा येत नाही. शेतीच्या बाह्य पैसा यायला लागला की त्या कुटुंबाची आत्महत्या टळते किंवा होल्डिंग वाढल्याने टळते. होल्डिंग वाढण्याचा तर आजच्या काळामध्ये प्रश्नच नाही. म्हणून शेतीबाह्य उत्पन्न कसं येऊ शकेल हे लोक पाहतात आणि तसा प्रयत्न मोठ्या प्रमाणात लोकांनी केला आणि त्याच्यामुळं ज्या कुटुंबामध्ये शेतीबाह्य पैसा आला त्या कुटुंबामध्ये आज आत्महत्या होताना दिसत नाही. म्हणजे काय झालं? म्हणजे असं झालं की 40 ते 50%, 50 ते 60% शेतकरी जेव्हा शेतीवर अवलंबून होते त्यावेळेला जेवढे शेतकरी आत्महत्या करत होते तेवढेच शेतकरी आज 10 ते 15% शेतीवर अवलंबून असताना सुद्धा त्यांच्यामध्ये तेवढ्याच आत्महत्या होत आहेत. म्हणजे प्रमाण वाढलेलं आहे, प्रमाण वाढलेलं आहे. ही गंभीर गोष्ट आहे. कमी डिपेंडंट, शेतीवर कमी अवलंबून असणारे लोक, त्यांची संख्या कमी, अशा लोकांच्या मध्ये जास्त आत्महत्या होताना दिसत आहेत. म्हणजे संकट गडद झालेलं आहे. जे केवळ शेतीवर अवलंबून आहे त्यांना आता जगणं जवळपास अशक्य झालेलं आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून यावर्षी ह्या आत्महत्याकडे वेगळ्या अंगानं पाहण्याची गरज आहे. काय करता येण्यासारखं आहे? ह्या शेतकऱ्यांमधल्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर काय करावं लागेल? पहिलं पर्याय सहज सुचतो तो असा की या कुटुंबातल्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. कोण देणार आहे रोजगार? रोजगार सरकारला द्यावा लागेल. आजच देशाच्या समोर बेरोजगारीची एवढी मोठी समस्या आहे, तेव्हा आणखीन 10% लोकांना रोजगार द्यायचा हे काही सरकारच्या आवाक्यातलं दिसत नाही. त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, ह्यात वाद नाही. परंतु दुसरा पर्याय काय काढता येण्यासारखा आहे? दुसरा पर्याय त्याच्यामध्ये असा आहे की या कुटुंबामध्ये शेतकरी बाह्य पुरेसा पैसा आला पाहिजे. आज काय करतंय सरकार? सरकार म्हणजे मोदी सरकार काहीतरी किसान सन्मान, राज्य सरकारची काही योजना, महिन्याला 1,500 2,000 रुपये हे लोक शेतकऱ्यांना देतात, त्यांनी भागणार नाही. किती पैसे लागतील हे लक्षात घ्या की मी रॅन्डम आकडा नाही सांगत, त्याला एक आधार आहे. तो आकडा असा आहे की राज्य जेव्हा कर्मचाऱ्यांचं वेतन, सरकारी कर्मचाऱ्यांचा वेतन आयोग बसला आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वेतनाची चर्चा सुरू झाली, त्यावेळेस ह्या तज्ज्ञ लोकांनी असा विचार केला की एका माणसाला आजच्या काळामध्ये, म्हणजे ज्या वेळेला वेतन आयोग बसला होता, ती 10 वर्षापूर्वीचा आकडा सांगतोय, त्यावेळेला त्यांनी असं ठरवलं की आजच्या काळामध्ये जगण्यासाठी 18,000 रुपये महिना लागतो. माझं म्हणणं असं आहे की सरकारनं बाकीच्या भिकेच्या सगळ्या योजना बंद कराव्यात आणि थेट 18,000 रुपये अशा कुटुंबांना द्यावेत ज्यांच्याकडे शेतीबाह्य पैसा येत नाही. अशा कुटुंबाला दर महिन्याला 18,000 रुपये द्या. हवं तर हे सगळ्या फालतू योजना सरकारच्या ज्या आहेत त्या सगळ्या बंद करा, त्या चालवायची काही गरज नाही, तो पैसा इकडे वळता करा. हे 10% लोक राहिलेले आहेत, त्यांना जगवा, त्यांना मरणाच्या दारापासून बाहेर ओढून काढा. ते करायचं असेल तर त्यांना 18,000 रुपये महिना द्यावा लागेल. काही लोकांना असं वाटतं की हे नुसतं अनुदानाची मी मागणी करतोय. मित्रांनो, हे कुटुंब जे आहेत ते येत्या 7, 8, 10 वर्षामध्ये शेतीच्या बाहेर पडणारेच कुटुंब आहेत. या कुटुंबांचा हा अनुदान कायमची व्यवस्था नाहीये, ही तात्पुरती व्यवस्था आहे. ती तात्पुरती व्यवस्था कारणी लागेल. घर जळायला लागलं तर अँब्युलन्स जशी येत, घर जळायला लागलं तर फायर ब्रिगेड जसं येतं, किंवा घरामध्ये कोणी अत्यावस्थ झालेला असेल तर अँब्युलन्स जशी येते, त्या पद्धती सरकार केवळ दाखवण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी अनेक योजना राबवतं शेतकऱ्यांच्या नावानं, त्या सार्थक होत नाहीत, त्यांचा उपयोग होत नाही. अशा योजना बंद करून ज्या सार्थक योजना आहेत त्या सुरू करण्याची अत्यंत आवश्यक आहे. माझी पहिली मागणी अशी आहे की 18,000 रुपये महिन्याला जर शेतीवर, केवळ शेतीवर अवलंबून असणाऱ्या कुटुंबांना आर्थिक मदत दरमहा दिली गेली तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या टाळण्यासाठी मदत होईल. दुसरी गोष्ट एक लक्षात आणून देऊ इच्छितो मी, ती म्हणजे भारताची लोकसभा किंवा महाराष्ट्राची विधानसभा या व्यासपीठांवर शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची साधी दखल सुद्धा घेतली गेलेली नाही. ही मोठी चिंतेची बाब आहे. आपलं राजकारण इतकं संवेदना शून्य झालेलं आहे.
गेंड्याची कातडी पांघरून हे लोक लोकसभेत विधानसभेत बसतात की काय अशी शंका येते. इथं एकदाही शोकसभा झालेली नाही, एकदाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली नाही. मी अशी मागणी केली, माननीय सभापतींना मी पत्रही पाठवलं आणि हे लोक अशा पत्रांची दखल घेत नाहीत. हे लोक वेगळ्याच कामामध्ये मशगूल आहेत, त्यामुळे ह्यांना हे विषय मी पाठवलेल्या पत्राची साधी पोच सुद्धा मला मिळालेली नाही. तर ह्यांना मी विनंती केली की 19 मार्च हा शेतकरी सहवेदना दिवस आहे, त्या दिवशी तुम्ही विधानसभेचं लोकसभेचं अधिवेशन बोलवा, श्रद्धांजली द्या, अर्पण करा आणि त्याच्याच बरोबर तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी काय करता येईल याच्यावर शांतपणे विचार करा. ही माझी मागणी आहे. आता आपण मागणी करू शकतो, दुसरं काय करू शकतो? दुसरं एक आपण करू शकतो ते म्हणजे ग्रामसभा किंवा पंचायत, ग्रामपंचायती. या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेमध्ये असा ठराव करा की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या केलेल्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्यात यासाठी सरकारने तातडीने उपाययोजना करावी अशा आशयाचा ठराव करावा. तो ठराव माननीय सभापतींना पाठवावा. मला फार तशी म्हणजे अपेक्षा तर नाही की हे लोक काही करतील मुंबईमध्ये आणि दिल्लीत बसलेले लोक, पण आपण आपल्या परीनं तो ठराव केला, लोकसभेनं नाही केला, विधानसभेनं नाही केला, पण आमच्या ग्रामपंचायतीनं केला असं म्हणायला तरी जागा होईल. तिसरा पर्याय असा आहे की आपण निशस्त्र लोक आहोत, आपल्या हातामध्ये सत्ता नाही, आपल्या हातामध्ये शस्त्र नाही, आपल्या हातामध्ये फारसा पैसा नाही. अशा समाजातल्या चांगल्या लोकांनी, सज्जन लोकांनी, सत्प्रवृत्त लोकांनी काय करायला हवं तर या लोकांनी एक दिवसाचा उपवास करावा. 19 मार्च हा साहेबराव करपे यांचा स्मृतिदिन आहे. त्या दिवशी जर त्यांना उपवास करता आला तर तो उपवास असा दिलासा देणारा ठरेल. जे 10% लोक शेतीमध्ये उरलेले आहेत, शेतीवर अवलंबून असलेले आहेत, त्या लोकांना असा दिलासा मिळेल की अरे काही लोक आपला विचार करणारे आहेत, आपण यांच्याकडे मदत मागू शकतो, यांच्याकडे जाऊ शकतो. मी तुम्हाला सांगतो की समाजामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणाऱ्यांची संख्या कमी नाही.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये. 2017 पासून आम्ही उपवास करतोय आणि माझ्या असं लक्षात आलं की देशातील लाखो लोक उपवास करतात. म्हणजे लाखो लोक हे आज शेतकऱ्यांच्या पाठीशी त्यांचा सहानुभूतीनं विचार करणारे चांगले लोक या समाजामध्ये आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनाही आश्वस्त राहावं की एक शक्ती तुमच्या पाठीशी आहे. हा उपवास 19 मार्चचा दिलासा देणार आहे. दिवसभर उपवास करणं ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी त्या दिवशी होणाऱ्या एखाद्या श्रद्धांजली सभेमध्ये सहभागी व्हावं, तिथं 2 मिनिटं उभं राहावं, एवढी सहानुभूती जरी व्यक्त केली तर मला वाटतं की मोठा दिलासा मिळणार आहे. हे समाजातल्या चांगल्या लोकांनी, परंतु निशस्त्र आणि सत्ता नसणारे जे लोक आहेत त्या लोकांनी करायचं मोठं काम आहे. खरी जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे, ते दुष्ट आहेत, ते करत नाहीत, म्हणून हे सत्वृत्त लोकांनी हे करण्याची आज नितांत गरज आहे. हा उपवास महाराष्ट्रामध्ये सर्वदूर होणार आहे, तसाच महाराष्ट्राच्या बाहेरही काही ठिकाणी होणार आहे, देशाच्या बाहेरही काही ठिकाणी होणार आहे. उद्या 19 मार्च, त्या दिवशी सगळ्यांनी उपवास करावा ही पुन्हा एकदा विनंती करून थांबतो. धन्यवाद.